भारताची सीमारेषा ओलांडून पाकिस्तानात गेलेला जवान चंदू चव्हाण यांनी धुळ्यात आमरण उपोषण सुरू केले असून पाकिस्तानात गेलो होतो त्यानंतर परत आल्यानंतर देखील केंद्र सरकार किंवा राज्य सरकारने मला कुठलीही नोकरी दिलेली नाही. तसेच भारतीय सैन्य दलाने मला 11 वर्षांच्या सेवेनंतर सैन्य दलातून काढून टाकले आहे. त्यामुळे माझ्यासह माझ्या कुटुंबावर आता उपासमारीची वेळ आली असून यामुळे मानवाधिकाराचे उल्लंघन होत असल्याचा आरोप चंदू चव्हाण यांनी केला. 1950च्या कायद्यानुसार मला शिक्षा देण्यात आली असून हा कायदा जवानांच्या हिताचा नसून हा कायदा बदलण्यात यावा अशी मागणी चंदू चव्हाण यांनी केली आहे. भारताची सीमारेषा ओलांडून पाकिस्तानात गेलो त्यानंतर भारतात आल्यानंतर त्यावेळी आर्मी प्रशासनाने जप्त केलेला माझा मोबाईल अद्याप मला परत देण्यात आलेला नाही असा आरोप देखील चंदू चव्हाण यांनी केला आहे. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर चंदू चव्हाण यांनी आंदोलनाचे हत्यार उपसले असून स्वातंत्र्यदिनी एका सैनिकाला उपोषण करण्याची वेळ आली असून ही अत्यंत दुर्दैवाची बाब असल्याची प्रतिक्रिया देखील चंदू चव्हाण यांनी व्यक्त केली आहे.
मी चंदू चव्हाण 2016 मध्ये पाकिस्तानमध्ये कॅप्चर झालो होतो. 3 महिने 21 दिवस मी सजा काटली, पण आजच्या तारखेला 11 वर्ष देश सेवा करून मला कोणतीही पेन्शन नाही व सरकारी कोणताही जॉब नाही. यासाठी मला अधिकारीने 1950च्या ऍक्ट मध्ये चुकीच्या पद्धतीने मला पनिशमेंट दिल्या आणि त्या पनिशमेंटसाठी मी सांगतो की मानवाधिकारचं कुठेतरी व्हायलेशन झालंय. 1950च्या ऍक्ट मध्ये ब्रिटिश लॉ जो अंग्रेजांचा रूल आहे, कानून आहे, त्या ऍक्टच्या माध्यमाने मला जे पनिशमेंट दिल्यात त्याच्यामध्ये माझं हनन झालेलं आहे. आणि त्या व्यतिरिक्त आज तुम्हाला सांगू इच्छितो, एक पाकिस्तानाहून सीमा हैदर येते, तिला नागरिक बनवलं जातं, तिच्या देशामध्ये आपल्याला घरं बांधून देता आणि एका जवानाला अन्यायासोबत लढावं लागतंय. आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस 78वा, तरी मला आज उपोषणाला न्यायासाठी लढावं लागतंय. माझं 15 महिन्याचं बाळ आणि माझी पत्नी आहे. आणि आज मी सांगतो की या 1950 ऍक्ट मध्ये एक समिती गठीत करा. राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांनी हस्तक्षेप घेऊन मोठ्या प्रमाणे या ऍक्टला चेंजिंग करायला पाहिजे. हे उपोषण माझं चालू राहणार आहे. असे जवान असंख्य शहीद आणि सुसाईड होऊन जातात या नावाने. 15 ते 20% जवान आज बी शहीद होऊन जातात असं नाव सांगितलं जातं, पण ते सुसाईड करतात. याचं हनन होतं, मानवाधिकारचं व्हायलेशन होतंय या ऍक्ट मध्ये. म्हणून अधिकारी चुकीचा दुरुपयोग करून पनिशमेंट देऊन आज आमच्यावर अन्याय करताय.
धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.